उपमुख्यमंत्री अजित पवार सातारा दौऱ्यावर आले असून सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अमृत महोत्सव वर्षाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय उलथापालथ होण्याची शक्यताही दिसून येत आहे. तसेच सातारा जिल्ह्यातील नितीन पाटील यांना खासदारकी दिल्यानंतर अजित पवार पहिल्यांदाच सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले आहेत.
एक मिनिट, एक मिनिट जरा बाजूला सर.
आता काय करायचंय?
आता इथं पेट्रोल आणि
कुणाला सांगायचंय? नगर विकास नंबर 1 का नंबर 2? हे नगर विकास 1 कडे आहे का 2 कडे बघा जरा.
इकडे मागे
हे माझ्याकडे नाही, हे एकनाथराव शिंदेकडे, मी गेल्यावर देतो. राज्य परिवहन ते ह्यांच्याकडे. आता यश. चला चला चला.
चालत जाऊया.
मागं बघ, मागं बघा, मागं बघा.
कलेक्टर.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.